नमस्कार, basicmaths with प्रणालीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आपण आज x plus a x plus b चा विस्तार कसा करायचा हे शिकणार आहोत. म्हणजे काय, जेव्हा दोन बैजिक राशींचा गुणाकार दिलेला असतो त्यावेळेला त्या दोन्ही बैजिक राशींमध्ये जेव्हा एक पद समान असतं, जसं इथे आहे एक्स, त्यावेळेला गुणाकार जलद गतीने करण्यासाठी कुठला फॉर्म्युला करता येतो का हे आपण आज बघणार आहोत. बैजिक राशींचा गुणाकार करायला आपण शिकलो आहोत. काय असतं, त्यामध्ये जर दोन पदं असतील दोन्ही राशींमध्ये तर आपण काय करतो, पहिल्या राशीतल्या पहिल्या पदाला आपण आधी दोन्ही पदांशी गुणून घेतो दुसऱ्या राशीतल्या, त्यानंतर दुसऱ्या पदाला आपण दोन्ही पदांशी गुणून घेतो. म्हणजे कसं करतो आपण, आधी हा एक्स घेणार आपण आणि मग हा कंस घ्यायचा. आपण काय केलं, पहिल्या राशीतल्या पहिल्या पदाला दुसऱ्या राशीशी गुणून घेतलं, त्यानंतर दुसरं पद आहे ते चिन्हासकट इकडे घ्यायचं आणि त्याला आपण ह्या दुसऱ्या राशीशी गुणायचं. हे बेसिक तुम्हाला माहित आहे ना. ह्याचप्रमाणे आपल्याला बाकीचे पण गुणाकार करायचे असतात. ह्या पदाला प्रत्येक पदाशी गुणून घेणार, ह्याला ह्याने आणि ह्याने ह्याला. एक्स गुणिले एक्स, एक्स वर्ग, b into x b x, a x देणार ए एक्स आणि a into b a b. ठीक आहे, ही सरूप पदं आहेत, सजातीय पदं आहेत ना. सजातीय पद असेल तर त्यांची बेरीज सुद्धा आपण करू शकतो. मग काय करणार यांचं आपण, ए प्लस बी जे काय असेल ते त्याला गुणिले एक्स, कारण एक्स काय आहे, कॉमन आहे, आणि ह्यांचा गुणाकार हा काय आहे आपला फॉर्म्युला आहे. कसला फॉर्म्युला, तर समजा ज्या वेळेला तुम्हाला दोन बैजिक राशींचा गुणाकार येणार त्यावेळेला त्यातलं जर एक एक पद कॉमन असेल तर त्यावेळेला तुम्ही ह्या दोन स्टेप्स लिहिण्यापेक्षा सरळ इथे लिहून तुम्ही उत्तर सुरू करू शकता. आता आपण काय करूया, ह्यामध्ये काही टाइप्स बघूया. म्हणजे समजा इकडे जर एका राशीमध्ये वजा चिन्ह असेल किंवा दोन्ही राशीमध्ये वजा चिन्ह असेल किंवा समजा अपूर्णांक असेल तर कसं करायचं ते आपण आता बघूया. आता बघा, वेगवेगळी चिन्ह असलेले आपण गणितं घेतलेले आहेत, त्यामुळे तुम्हाला प्रत्येक टाईपचं गणित समजून जाईल. आता हे बघा, इथे काय आहे, ए कॉमन आहे ना, मग आपण काय करायचं आता त्या फॉर्म्युलामध्ये एक्स जिकडे आहे तिकडे ए बसवूया, म्हणजे एक्सच्या जागी ए येणार, ए वर्ग अधिक, आता इथे ए आणि बी काय आहे बघा, चार आणि तीन आहेत, चार आणि तीनची काय होणार, बेरीज होणार. आता इथे सगळीकडे धनचिन्ह आहे त्यामुळे आपल्या चिन्हांची काळजी करण्याची गरज नाही. आणि एक्सच्या जागी पुन्हा इथे ए आला, ए इंटू बी आहे म्हणजे चार गुणिले तीन. जेव्हा आपल्याला असा गुणाकार येतो त्यावेळेला आधी आयडेंटिफाय करायचं की दोघांमध्ये कॉमन पद कोणतं आहे आणि कॉमन नसलेली पदं कोणती आहेत. ठीक आहे, जेव्हा अशा प्रकारचा विस्तार येणार तेव्हा शक्यतो ही जी पदं असणार दुसरी ती अंकामध्ये असणार आणि आपल्या फॉर्म्युलामध्ये ती बसवायची. सोपं आहे की नाही? तर बघा, ए स्क्वेअर तसाच राहणार, चार आणि तीनची बेरीज होऊन सात ए होणार आणि चार गुणिले तीन बारा. दोन स्टेप्सचं गणित आहे फक्त. तुम्हाला फक्त लक्षात काय घ्यायचं आहे की इथे तुम्हाला फॉर्म्युलामध्ये ह्यातले जे पदं आहेत ते कसे बसवायचे आहेत हे एकदा समजलं की हे अगदी सोपं आहे.
आता इथे बघा एक्स प्लस तीन आणि एक्स मायनस टू आहे. आता इकडे वजा चिन्ह आले त्यामुळे थोडीशी काळजी घ्यायची. काय काळजी घ्यायची तर बघा, आधी आपल्या फॉर्म्युलामध्ये बसूया. इथे काय कॉमन पद एक्स आहे, मग आधी काय येणार एक्स स्क्वेअर येणार अधिक, हे अधिकच लिहायचं. इथे चिन्ह कुठलंही असो, तुम्हाला इथे बेरीज करायची आहे. चिन्ह कुठे घ्यायची, कंसामध्ये घ्यायची. म्हणजे हे अधिक तीन आहे तर मी अधिक तीन लिहिते किंवा नुसतं तीन लिहिलं तरी चालेल. इथे वजा दोन आहे तर मी वजा दोन लिहिणार. ठीक आहे, हे अधिक तीन मी का लिहिलं तुम्हाला समजण्यासाठी की समजा इकडे वजा असलं असतं तर त्या वजाच्या चिन्हासकट मी इकडे तो लिहिला असता. ठीक आहे, मग आता इथे पुढे काय येणार एक्स ना अधिक, पुन्हा अधिक आहे बघा, बेरीजच आहे, फॉर्म्युलामध्ये बेरीजच करायची आहे. चिन्ह तुमची जी काय असेल ती आधी कंसामध्ये लिहायची. आता गुणाकार कोणाचा आहे plus three into minus two. कळलं एवढं तुम्हाला? बघा चिन्हांचा इथे तर अजून काय फरक पडला नाहीये. आता एक्स स्क्वेअर ह्यांची बेरीज किती झाली, अधिक तीन वजा दोन अधिक एक, आणि म्हणजे काय झालं एक एक्स. मग आपण कसं लिहिणार, नुसतं एक्स लिहिणार. ठीक आहे, आता इथे तीन गुणिले दोन किती येणार सहा, मग इथे वजा आहे तर तीन गुणिले वजा दोन किती येणार वजा सहा. आहे की नाही सोपं? फक्त आपण चिन्ह जराशी नीट लक्षात घेतली की आपली इथे बेरीज करायची की वजाबाकी आणि गुणाकारानंतर धन लागणार की ऋण, एवढं फक्त नीट लक्षात घेतलं की हा गुणाकार पण तुम्हाला सोपाच वाटेल. एका राशीमध्ये बेरीज होते, एका राशीमध्ये वजाबाकी होते. इकडे काय आहे, दोन्ही राशींमध्ये वजाबाकी झाली आहे. आता काय करायचं, इथे इथे कॉमन पद काय आहे एम, मग एम स्क्वेअर आला अधिक दुसरी पदे काय आहेत वजा तीन वजा दोन, मग त्यांना चिन्हांसकट आपण इकडे घेतलं आणि बाहेर पुन्हा आपण काय लावतो कॉमन पद लावतो आणि नंतर जे कॉमन पद आहे त्यांचा गुणाकार करतो वजा तीन गुणिले वजा दोन. आता एम स्क्वेअर तसाच लिहिला, वजा तीन वजा दोन किती येणार वजा पाच येणार. मग आपण इथे काय लिहायचं वजा पाच एम. ठीक आहे, आणि वजा तीन गुणिले वजा दोन किती येणार अधिक सहा. समजलं हे कसं केलं? फक्त चिन्ह तुम्ही कंसात लिहिली ना आणि मग ती कंसात त्यांची जी काही क्रिया आहे ती पूर्ण करा आणि मग त्यांना बाहेर आणा, हे तुम्हाला असं सोपं जाईल. आता आपण अजून एक दोन उदाहरणं बघूया, म्हणजे तुम्हाला कुठल्याही टाईपचं गणित परीक्षेमध्ये आलं तर तुम्हाला ते छानपैकी सोडवता येईल. हम्म आता तुम्हाला थोडीशी कठीण वाटेल काही गणित, मगाशी काय होतं इथे सहगुणक नव्हता, फक्त ते लेटर होतं नाही का, म्हणून सोपं होतं ना. आता पण काय जास्त कठीण नसणार आहे, एकदम सोपंच आहे, तुम्हाला सांगते. हे बघा काय करायचं, फॉर्म्युलामध्ये बसवायचं. इथे एक्स, आता बघा इथे एक्सच्या जागी काय आहे टू पी, हे अख्खं पद आहे. मग कशा आपण फक्त एम ए असं बघितलं. आता काय आहे, ह्या एक्सच्या जागी अख्खं टू पी हे पद इथे कॉमन आहे दोघींमध्ये, त्यामुळे आपण काय करायचं टू पी चा वर्ग थ्री क्यू आणि हे ह्यांचं आपण काय केलं बेरीज केली ना चिन्हांसकट, आणि बाहेर काय लावणार आपण हे लावणार. आपल्या फॉर्म्युलामध्ये आपण बसवतोय अधिक काय करणार आपण, ह्या दोघांचा गुणाकार करणार, तर into minus three Q. ठीक आहे. आता टू पी स्क्वेअर काय येणार, दोनचा वर्ग चार, पीचा वर्ग पी वर्ग लिहिला. इथे बघा तीन क्यू मायनस तीन क्यू काय येणार, कॅन्सल होणार. मग कॅन्सल होऊन इथे काय येणार, शून्य शून्य गुणिले दोन पी म्हणजे शून्य येणार. कळले कसं झालं? इथे अधिक थ्री क्यू आणि मायनस थ्री क्यू काय येणार, शून्य येणार आणि शून्य गुणिले कोणतीही संख्या शून्य असते. आता थ्री क्यू गुणिले मायनस थ्री क्यू म्हणजे गुणाकार काय येणार, वजा येणार आणि ह्यांचा काय होणार, वर्ग होणार आहे. तीनचा वर्ग नऊ आणि क्यूचा वर्ग क्यू वर्ग. तुम्हाला काहीतरी बघितल्यासारखं वाटतंय का? बरोबर आठवलंय. हा कशाचा विस्तार आहे ऍक्च्युली, ए प्लस बी आणि ए मायनस बी काय असतं, A square minus B square ना. पण बघा आपल्याला माहित होतं, पण जेव्हा तुम्ही ह्या फॉर्म्युलामध्ये काढलं तेव्हा तुम्हाला कळलं की हे कसं आलं. आता आपण हे गणित बघूया. आता इथे कॉमन पद कोणतं आहे, एमचं, म्हणजे आपण काय करणार, एम ला स्क्वेअर करणार, अधिक ह्या दोन पदांची बेरीज होणार, एक छेद अधिक दोन, एक छेद दोन अधिक पाच छेद दोन, पुन्हा एम ने गुणणार, अधिक ह्या दोघांचा काय होणार, गुणाकार होणार. हे एवढं कळलं तुम्हाला? चिन्ह बदलली किंवा पूर्णांकाच्या जागी अपूर्णांक आला तर गोंधळून जायचं नाही. त्यापेक्षा काय करायचं, तुम्हाला असं वाटत असेल की हे बघून मला गोंधळायला होत आहे, अजून प्रॅक्टिस करायची. तुम्हाला प्रॅक्टिससाठी गणित पाहिजे असेल मला कमेंट्समध्ये सांगा, तुम्हाला मी गणित देईन. ठीक आहे, पण गोंधळून जाऊ नका. हे एम स्क्वेअर आहे, एक छेद दोन अधिक पाच छेद दोन किती येणार, छेद समान आहे त्यामुळे अंशांची बेरीज होणार सहा छेद दोन एम अधिक ह्यांचा गुणाकार कसा करतो आपण, अंशांचा आणि छेदाचा गुणाकार करतो म्हणजे पाच छेद चार आले हे. ठीक आहे, आता सहा छेद दोन म्हणजे काय झालं, तीन, आणि असंच लिहिलं, आलं उत्तर. तुम्हाला समजलं, जेव्हा दोन बैजिक राशींच्या गुणाकारामध्ये एक पद कॉमन येतं तेव्हा त्यांचा हा फॉर्म्युला वापरून विस्तार करायचा असतो. हा विस्तार करण्यासाठी जितक्या टाइप्स अवेलेबल होत्या तितक्या मी तुम्हाला सोडवून दाखवल्या आहेत. तरी तुम्हाला काही डाऊट असतील, सरावसंच सोडवताना तुम्हाला कुठली गणितं नाही जमली तर मला कमेंट्समध्ये सांगा, आणि तुम्हाला प्रॅक्टिससाठी आणखी गणितं पाहिजे असतील तर तेही सांगा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना हा चॅनल नक्की शेअर करा. Thank you.